महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, रोज फिरतो आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि सर्व महाराष्ट्रभर फिरतो. असं काय नाही की मी एखाद्याच ठिकाणी जातोय, संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतोय. यापूर्वी सुद्धा मी रत्नागिरीमध्ये आलो होतो, आज तुमच्या दर्शनाला आणि तुमचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. आणि मला खात्री आहे की गेल्या वेळेला काय गडबड झाली काय कळलं नाही, पण आपलं नातं शिवसेना आणि कोकण यांचा तोडण्याचा प्रयत्न झाला, संभ्रम निर्माण करण्यात आला. मी तर असं ऐकलं, विशेषतः मी इथल्या सर्व कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की नंतर माझ्या असं कानावरती आलं की इथल्या काही भागामध्ये अगदी मतदानाच्या दिवशी टेबल टाकण्यात आली होती कुठल्या तरी एका मैदानात. आता ती टेबल कशासाठी टाकण्यात आली होती हे तुमच्या लक्षात आलं असेल, यावेळेला जागे राहा. आणि एवढीच मी विनंती करेन की टेबल त्या दिवसापुरती होती, पण देताना तुम्ही तुमचं आयुष्य त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे. कोकण आणि शिवसेना नातं फार पूर्वीपासून आहे, काय वेगळं सांगण्याची गरज नाही. पूर्वी सुद्धा ते दिवस मी पाहिले, तिथे सगळे आपण एकत्र होतो. अगदी आता जी जी परत आलेले आहेत, राजन तेली परत आलेले आहेत, सुधीर सावंतजी, आपण तर त्या काळामध्ये एकमेकाच्या समोर उभे होतो आणि आता आपण सगळे एकत्र आलेलो, कारण आता पटले सगळ्यांना की आपलं कोकण म्हणजे आपलं आयुष्य हे गुंडापुंडांच्या हातामध्ये देऊन चालणार नाही. तुमची मुलं बाळं या कोकणामध्ये ताठ अभिमानाने जगली पाहिजे, कोणाचे नोकर म्हणून जगता कामा नये. जे काही वखवत स्वतःला कोकणचे सुपुत्र समजतात असे राज्यकर्ते दुर्दैवाने आहेत, त्यांची वखवकच थांबत नाही. आणि इथले उमेदवार तुम्हाला कोण म्हणजे आपले तर माहितीच आहेत, त्यांना उद्या तुम्ही आमदार करणारच आहात, राजनला आमदार तुम्ही करणारच आहात, त्याच्याबद्दल काही शंका नाहीच आहे. पण आत्ताचे जे आमदार ज्यांना आपणच मोठं केलं, म्हणजे ज्याला मराठीमध्ये म्हणतात ना खाली मुंडी पाताळ धुंडी, हे असं सतत खालीच बघून बोलतो. अगदी आता काय मी नक्कल वगैरे करणार नाही, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि काय आवडला होता 2014 साली, मला वाटलं अरे वा चांगला माणूस दिसतोय, सभ्य माणूस आहे, सज्जन आहे, शिर्डीला जातात. पण शिर्डीला गेल्यानंतर साईबाबांचं जे मंत्र आहे श्रद्धा आणि सबुरी, ही श्रद्धा पण नाही आणि सबुरी पण नाही, म्हणजे नुसतं जातात आणि साईबाबांपुढे उभे राहतात, मनी नाही भाव आणि म्हणतात देवा मला पाव. कसं काय पावणार?
मला संताप खूप झाला ज्याचा उल्लेख सुयश तुम्ही केला की घाई गडबडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा करण्यात आला होता, पैसे खाऊन भ्रष्टाचार करून, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय ईव्हीएमचं मशीन नाहीये, पण असा आ म्हणला. आणि मी म्हणून थोडंसं माझे कोकणवासी जे आहेत ते भोळे आहेत, थोडेसे कदाचित तुम्ही भुलला असाल की अरे मोदी स्वतः आले आणि त्यांनी महाराजांचा पुतळा उभा केला, आणखीन काय पाहिजे, हे महाराजांचे भक्त आहेत. पण हे भक्त नाहीये, हे डाकू आहेत, हे दरोडेखोर आहेत. आजपर्यंत 300-350 वर्ष झाली महाराजांनी उभारलेला सिंधुदुर्ग ऊन, वारा, पाऊस, लाटा, तुफान यांचा सामना करून सुद्धा जसं तसं उभा आहे. आणि आमचे दाढीवाले म्हणतात मुद्दे की काय करणार, वारे एवढे जोरात होते की त्या वाऱ्याने पुतळा पडला. लाज वाटली पाहिजे तुम्हाला असे राज्यकर्ते म्हणायला. आणि आपले इथले जे आहेत आमदार खाली मुंडी पाताळ धोंडी, ते तर म्हणतात काय वाईटातून काहीतरी चांगलं होतं, महाराजांचा पुतळा पडला वाईट झालं पण काहीतरी चांगलं होईल. अरे महाराजांचा पुतळा पडला हे वाईट झाल्यानंतर त्यातलं चांगलं काय होणार आहे? मग ही दुर्बुद्धी म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये मेंदू आहे का कचरा आहे? महाराजांचा पुतळा पडला म्हणजे त्यातनं काहीतरी चांगलं होईल, त्यातनं चांगलं नाही होणार आहे. केसरकर पडल्यानंतर सिंधुदुर्गामध्ये चांगलं होणार आहे. पुतळा पडल्यानंतर वाईटातून चांगलं होईल म्हणताय, लाज लज्जा शरम. तुम्ही काय, तुमचा जो कोण मित्र आहे तिथला कोण खाणीवाला आणि हॉटेलवाला, काय त्याचं नाव, टिमलो, त्याच्या चेहरी काय वाहून टाकली. आणि माझ्याकडे माहिती अशी आहे की आज राजन तुम्हाला बोलायचं बरंच होतं, पण थोडी वेळेची मर्यादा आहे. इथले ज्या काही गोष्टी मी आणू इच्छित होतो त्या अजूनही झाल्या का नाही त्या प्रश्नाचं उत्तर द्या ना. मग सांगा 2.5 वर्षात आम्ही काय केलं आणि तुम्ही काय केलं. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी परवानगी दिली, जागेबद्दल सुद्धा करायचं एवढाच मुद्दा बाकी होता. पैशाची पण मंजुरी मी देत होतो, दिली होती जवळपास. अजूनही हॉस्पिटल झाले, पण आपलं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला हॉस्पिटल नेऊन दाखवीन चांगलं, मी घेतो जबाबदारी. पण मधल्या काळामध्ये जे मी म्हणतो तुम्हाला माझ्याकडे माहिती आहे, हेच महाशय आणि त्यांचे मित्र टिमलो असं ऐकलं तुम्ही कन्फर्म करा. आपल्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर सीमेवरती फिरत होते जागा शोधायला, जागा शोधताय.
कशासाठी? तुमच्यासाठी, शाळेसाठी, कॉलेजसाठी, हॉस्पिटलसाठी, एखादा चांगला विनाश न करणारा प्रकल्प आणण्यासाठी नाही. हे जागा शोधत होते ते अदानीच्या गोल्फ कोर्ससाठी शोधत होते, ही माझी माहिती आहे. अदानीसाठी, अदानीचे दलाल बनून तुम्ही माझ्या कोकणामध्ये येता, अदानीचे दलाल बनून तुम्ही माझ्या कोकणवासियांना फसवताय आणि यांच्या हक्काच्या जागा खेचून मग त्या खाणी असतील, आणखी काय असेल, सगळं काही ओरबाडून घ्यायचं आणि अदानीच्या चरणी वाहून टाकायचं. एक तर आपल्या हक्काची मुंबई ही तर अदानीच्या घशात घालतातच आहे, पण मी ठरवलंच आहे सरकार येणार म्हणजे येणारच. आणि सरकार आणल्यानंतर मी अदानीच्या घशात घातलेली मुंबई काढून घेणार परत आणि माझ्या गिरणी कामगारांना तिथे परवडणाऱ्या किमतीमध्ये मी घर देणार. गिरणी कामगार पसरला नुसता, कोणी त्याला वाली नाही. आणि अदानीचे दलाल, सबको अदानी सबका मालिक. अरे साईबाबा काय सांगत होते, सबका मालिक एक है, आणि तुम्ही म्हणता सबका मालिक अदानी है, सबका मालिक अदानी है. हे माझ्या कोकणाचं अदानीकरण मी होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. विषय सगळीकडे जातोय सारखेच आहे. प्रत्येक विभागाची वेगळी वेगळी शेती आहे, कुठे भात पीक आहे, कुठे डाळ आहे, कुठे सोयाबीन आहे, कुठे कापूस आहे. सगळे शेतकरी हे आज त्रस्त झालेले आहेत. आणि आता यांना पाना फुटलाय निवडणुकीच्या तोंडावर. आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू, आम्ही करून दाखवलं आणि सरकार पाडलं नसतं तर मी परत करून दाखवलं असतं, आणि सरकार आल्यानंतर मी परत करून दाखवणार आहे. हमी भाव सुद्धा प्रत्येक पिकाला, मग तो काजू असेल किंवा काही असेल, त्याला आपलं सरकार आल्यानंतर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा सांगतो. पण आता यांनी ज्या काही योजना आणलेल्या आहेत, माता भगिनींना आत्ता कळलंय ना, लोकसभेत फटके पडले, अरे इथला फटका तुम्ही द्यायला पाहिजे होता, नको तो माणूस देतोय, का घेतला हेच मला कळलं नाही, का घेतला? अरे ते दिवस आठवा ना कशी गुंडागर्दी होती. म्हणजे तो जो काय काळ होता 2004 2005, मी त्या मतदारसंघात बसलो होतो आणि गाव वाडा वस्ती पाडे सगळे जे काय होतं मी फिरत होतो. कुठे 20 घरांचं गाव, कुठे 25, कुठे 10, कुठे 15, संपूर्ण एक अशी भयान शांतता होती, भीतीचं वातावरण होतं, दहशत होती. सगळी लोक येऊन बोलत होती. आणि मग मी निघाल्यानंतर एका ठिकाणी एक तरुण धावत आला आणि मला म्हणाले, उद्धवजी आम्हाला माहिती आहे तुम्ही सगळेजण इकडे आलात, पण म्हणे नंतर निवडणुका झाल्या तुम्ही निघून जाल, आम्ही इकडे जाऊ, आमच्या बघा इकडे अजूनही दिवे नाहीये, आमच्या मुली आमची मुलं ही रस्त्यातनं एकटी दुकटी कधी रात्री अपरात्री यावं जावं लागतं, त्यांचा वाली कोण, उद्या यांनी केलं तर आम्हाला वाचवणार कोण, कोणीतरी इकडे द्या म्हणे की जो ठाण मांडून बसेल आणि आमचं रक्षण करेल. आणि तेव्हापासून विनायक राऊत इकडे जवळपास त्या लोकसभेच्या आधी जेव्हा पहिली लोकसभा जिंकले होते, 1.5-2 वर्ष इकडे ठाण मांडून बसले.
कधी काय झालं, मी स्वतः एकत्र वैभववरती आला तर मी स्वतः धावून आलो होतो आणि कोकणने पुन्हा एकदा उभारी घेतली. आज ही उभारी टिकवायची तर परत एकदा सगळं तुमच्या हातामध्ये तुमचं आयुष्य द्यायचं, हे येणारी निवडणूक म्हणजे तुम्ही ठरवणार आहात. आणि तळमळीने बोलतो, तळमळीने बोलतो, कारण हे बदलत नाहीये. ज्या काही गोष्टी इकडे चालल्या आहेत या बदलत नाही. म्हणजे मी ग्रामीण भागात गेल्यानंतर शेतकऱ्यांना जो प्रश्न विचारतो तसाच मी तुम्हाला विचारणार आहे आणि शक्यता तुम्ही नाकारून दाखवा. यांनी उघड उघड धारावीच्या माध्यमातून मुंबई अदानीच्या घशात घातलं, जवळपास 1000 एकर मुंबई ही अदानीच्या घशात घातली. मग उद्या तुमच्या काजू बागा असतील, आंब्याच्या बागा असतील, भात शेती असेल, काही असेल, जसं हे टिमलूला घेऊन तिकडे गोल्फ कोर्स करायला गेले होते तसंच तुमच्या सातबारावरती अदानीचं नाव घेणार नाहीत. कशावरून? कोणाकडे दाद मागणार तुम्ही? चंद्रचूडांकडे? चंद्रचूड तर गेले आता, न्याय मागणार कोणाकडे? आणि हे भूत उभं राहते, हे भूत आत्ताच नाही जर का गाडलं तर मला नाही वाटत परत कोणी आपल्याला वाचवायला एवढ्यामध्ये उभं राहू शकेल. कारण तुम्ही आणि आम्ही आपण मिळूनच एकमेकाला धीर देऊन आपलं कोकण वाचवायला पाहिजे. हा महाराष्ट्र सगळ्या त्या गुजरातच्या चरणी वाहून टाकतायत. उद्या महाराष्ट्राचा कारभार सुद्धा आज तर चाललाच आहे, उद्या मंत्रालय पण गुजरातला जातील. या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आत्ताच आपल्याला थांबवायला पाहिजे. बाकी वचननामा तर मी खिशात घेऊन फिरतोच आहे, सगळ्यांना दाखवतोच आहे, तुम्हाला पण फिरतोय. आणि तुम्हाला वाटेल एवढा वचननामा बस आणि एवढ्यावरती आम्ही तुम्हाला मत द्यायचं, पण त्याच्या मागे मी तो QR code दिलेला आहे. मोबाईलमध्ये स्कॅन केला तर तुम्हाला सविस्तर वचननामा येईल. मग त्याच्यामध्ये विनायकजी तुम्ही जे सांगत होता की 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता, शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही, ते 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवणार. जसं मुलींना मोफत शिक्षण तसं मुलांना सुद्धा मोफत शिक्षण मिळणार, हे करणार मी. अनेकदा ट्रीटमेंट घ्यायला गेल्यानंतर खिशात पैसे नसतात, पण जोपर्यंत पैसे भरले जात नाही तोपर्यंत ट्रीटमेंट उपचार सुरू होत नाही. मग काय करायचं? तर 25 लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा हे सुद्धा आपलं सरकार देणार. महिलांना तर 1,500 ते 3,000 आपण करणारच आहोत, पण महिलांसाठी खास करून स्वतंत्र पोलीस स्टेशन जिकडे अधिकारी पण आणि महिला पण पोलीस असतील अशी पोलीस स्टेशन आपण राज्यभर बनवू. बऱ्याच गोष्टी करणार आहोत, पण हे करणं केवळ आणि केवळ करून घेणं हे तुमच्या हातामध्ये.
आज यांनी ज्या काही घोषणा केल्या महिलांना 1500 रुपये, अहो मोदीजी तुम्ही 15 लाख देणार होता ना, आणि 1500 का देते? आता यांच्या सगळ्या योजना, यांची सगळी तोंड उघडायला लागली. आजपर्यंत भाव फक्त गद्दारांनाच होता, तुम्हाला आम्हाला नव्हता. पण आता एकदा निवडणुकीत लोकसभेत फटका दिल्यानंतर त्याच्यानंतर लाडकी बहीण यांना आठवली, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला पाहिजे ते त्यांना आठवलं, त्याच्यानंतर आणखी जो काय यांचा जुमलानामा आहे तो त्यांना आठवायला लागलेला आहे. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मी निवडणुकीची वाट नव्हती बघितली. निवडणूक झाल्याबरोबर पहिला माझा जो निर्णय होता तो रायगडाला निधी देणं आणि शेतकऱ्याचं कर्ज मुक्त करणं हा माझा पहिला निर्णय होता. म्हणूनच ही गुंडगिरी गुंडगिरी, मी आता अजून 2 सभा आहेत तिकडे आणखीन बोलणारच आहे. मध्ये कोणीतरी मला आव्हान दिलं, हेलिकॉप्टरने येऊ नका, रस्त्याने या. हो, रस्त्यानेच येतो, रस्त्यानेच जातो. पण पुतळा पडल्यानंतर ही शिवद्रोही माणसं, आपली माणसं तिकडे गेली होती, आदित्य पण गेला होता, विनायक होते, सगळे तुम्ही कोकणवासी तिकडे गेलात. त्याच्यामध्ये हे शिवद्रोही माणसं ठणाणा करत बसले. ही शिवद्रोही आहेत, महाराष्ट्रद्रोही आहेत. म्हणूनच मी माझ्या भाषणाची जी सुरुवात करतो, माझ्या महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, ही जी लोक आहेत ही आपली द्रोही आहेत. आणि जे कोणी बंडखोर महाविकास आघाडीचे म्हणून दाखवत असतील आणि त्यांची कामं करणारे सुद्धा जे असतील त्यांना सुद्धा मी हेच सांगतोय की तुम्ही पापाचे धनी होऊ नका, तर कोकणवासियांच्या आशीर्वादाचे धनी व्हा. अजूनही वेळ गेलेले नाही आहे. जागांमध्ये थोडीशी खेचाखेच चालते. काही जागा आम्हालाही पाहिजे होत्या, काही जागा काँग्रेसलाही पाहिजे होत्या, काही जागा राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांनाही पाहिजे होत्या. पण एकदा आघाडी केल्यानंतर एकत्रित मिळून जे काही जिंकायचं आहे ते करताना मोठं स्वप्न बघा तुम्ही. व्यक्तिगत स्वप्न आता खूप झाली. व्यक्तिगत स्वप्नासाठी तुम्ही बंडखोऱ्या करू नका, कारण त्याला मी मुळामध्ये बंडखोरीच मानायला तयार नाही. ती तर महाराष्ट्राशी आणि महाराष्ट्राच्या मातीशी केलेली गद्दारी ठरेल तुमची. उगाच काहीतरी महाराष्ट्र प्रेमींची मतं आहेत ती महाराष्ट्र द्रोह्यांच्या पल्ल्यात टाकू नका. ही विनंती मी आज जाहीरपणाने करतो, प्रत्येक ठिकाणी करतो. आज मुद्दामून मला सगळ्यांनाच म्हणजे जी जी उपरकर आपल्या सोबत आलेत, राजन तर आलेच, राजन तुमचे अनुभव तेव्हाचे ते इथे सांगा, जरूर सांगा. सुधीर सावंतांना धन्यवाद देतोय. अगदी आपल्या शैलेश परबांना धन्यवाद देतोय, कारण शैलेश तुम्ही इकडे पण आणि मुंबईत पण या, इकडे सगळे जे कोणी कोणी आहे ते सगळे या, सगळे या.
रुपये सगळ्या बघा, हे सगळे तुम्ही तुमचा अनुभव, आता सभेला वेळ कमी आहे, एकदा सांगायचा की शिवसेनेत जे काय तुम्हाला प्रेम मिळत होतं आणि आता मिळतंय, हे तिकडे मिळालं होतं का? एका प्रश्नाचं उत्तर द्या, बाकी काय दिलं नाही तरी चालेल. आणि आता एक चांगली सुरुवात परत होते. जर तुम्ही लोकसभेच्या वेळेला आला असतात तर लोकसभा सुद्धा आपण आपला भगवा इकडे फडकवला असता. ठीक आहे, थोडासा उशीर झालाय, देर है लेकिन अंधेर नहीं है. आणि आता अंधेर तर होऊच शकत नाही, कारण हातामध्ये मशाल आहे. आता ही मशाल अशी धगधगत ठेवा. राजन तेलींना प्रचंड प्रचंड आणि अति प्रचंड बहुमताने, मताधिक्याने निवडून आणा आणि तुमचं आयुष्य, तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य हे सुखी, समाधानी आणि आनंदित ठेवा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.